टीव्हीवरती देवीचे गाणे लावलेले होते. आज मंगळवार आणि छान मस्त देवपूजाही झालेली होती. आईने देवपूजा केली आणि बऱ्याच त्यांनी मला सांगितलं होते की कवडे आहे ना तांदळामध्ये ठेव, तर मी तांदळामध्ये ठेवलेले आहे आणि देवपूजा वगैरे झालेली आहे. मस्त अगरबत्त्या लावलेल्या होत्या. हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता आमचं घरातलं आवरलं आहे. आज मंगळवार, तर मामाच्या घरी आज सुहासिनींचा कार्यक्रम आहे. तर आता आईंचंही आवरलं आहे आणि मिस्टरांना डबा वगैरे दिला आहे, तेही ड्युटीला गेलेले आहे. आता घरातलं आवरलं, 10:30 वाजले, निघायचं आहे. तर बाहेर पाऊस चालू आहे, तर आता पाऊस थांबला आम्ही निघतो. तर आजचे व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आज आम्ही पुन्हा सगळे एकत्र येणार आहे, तुम्हाला सगळ्यांना आवडतं तर नक्की बघा. सई काय घालून जायचं? स्वेटर घालून जायचं पावसामध्ये? नको की. छत्री, छत्री मामाच्या घरी आहे ना. कुठे आहे? मामाच्या घरी आहे ना आपल्या.
छत्री गेलो असतो. हा पाय दाखव दाखव.
आणि दाखव बरं. चालली छत्री घ्यायला.
हळू कडा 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 कडा.
आई सगळ्यांना नमस्कार करते आमच्या.
सगळ्यांना नमस्कार.
आमची साई पण गुड मॉर्निंग बोलणारी. साई गुड मॉर्निंग, इकडं बघ, गुड मॉर्निंग, नमस्कार. फ्लँकीस दे सगळ्यांना.
नाही बोला.
छान मस्त घराबाहेर आहे ना छोटीशी रंग रांगोळी काढते. आणि ही ग्रीन मॅट, तर दोन ग्रीन मॅट आहे माझ्याकडे, तर दोन्ही असे मी एक आतमध्ये एक बाहेर टाकते. आणि ही बघा कशी बॅग घेऊन निघाली आहे. आणि ते शूज स्टँड मी तिथे ठेवलेले आहे खाली, कारण पुढे जागाच नाही आहे जास्त काही.
आली आली सई आली.
आणि आता मामाच्या घरी आलेले मम्मी, मामींच्या वहिनी, काकू सगळ्या काही आता इथे पोळ्या करताय, ते कांदा कापताय, मम्मी पोळ्या भाजते.
अंशू शाळेत गेली असं. मग
तर अजून स्वयंपाक होत होता, म्हणजे पुरणपोळीच बाकी होती.
सँडल काढ सई.
पुरणपोळीला थोडासा वेळ लागतोच, तर भरपूर साऱ्या करावं लागतात ना त्यामुळे.
चल मी अंशूची मम्मी काय करते पाहून येऊ.
आणि आज सकाळच्या सवासणी होत्या मामाच्या घरी. इकडे नैवेद्य वगैरे सगळं काही भरलं गेलं होतं, सगळा स्वयंपाक झालेला होता.
हो, मी तुमची वाट बघत होती. माझ्या शाहीची, माझ्या पिलूची. एक वाजले.
भात, सार, खीर. किती वाजता उठले हो?
4:45.
बापरे, हे ते आजीचा सगळा स्वयंपाक झाला, बघितलं का?
सार पुरणपोळीचा स्वयंपाक बाहेर बाहेर पुरणपोळी चालू आहे करायची आणि सगळा स्वयंपाक वगैरे झालाय, नैवेद्य वगैरे भरून ठेवले, सगळे काही तयारी झाली आहे मामींची. अगं अंशू शाळेत गेली, अंशू शाळेत गेली.
अंशू येईल ना आता, येईल ना.
येईल अंशू आता. पाय आजी हो, आजी, आजीचं काय चाललंय?
गावातून आले, गवळी बाबाला निवद देऊन आले. हरण केळ आणायचे होते ते आणले.
झालं का आता मग?
पाऊस येत होता, पावसातच गेलो, पावसातच आलो.
हा ना, पावसामुळे अटकलं होतं आम्ही. काय हो, विठू रखुमाईंची मूर्त किती मस्त आहे ना, तर माझ्यासारखीच आहे. मामा मामींनीही आणलेली होती, मस्त त्याला हार वगैरे घातले, पूजा केलेली. इकडे मामीने सगळी काही ओटी भरण्याची तयारी करून ठेवलेली, सगळं बॅगेमध्ये पॅक केलेले. आणि इकडे आजी आता पाण्याचे विडे करते. तर म्हणजे देवीचा कोणताही कार्यक्रम असला की देवीला ह्या पानाचा विडा प्रिय असतो. तर आपण बघा कुठेही जाऊ तर देवीला आहे ना नैवेद्यावर पानाचा विडा दिला जातो. आणि देवीच्या आपण दर्शनासाठी गेलो तरीही पाण्याचा विडा म्हणजे सोबत घेऊन जावा, कारण तो देवीला प्रिय आहे, ज्या दिवशी उपवास वगैरे काही नसलं तर. आणि त्या सुवासिनींचा कार्यक्रम, तर आज सुवासिनींच्या कार्यक्रमालाही सुवासिनींना द्यायला पानाचा विडा लागतो. तर आजी तयार करत होती घरच्या घरी छान, तर सगळं कात वगैरे होता म्हणून घरच्या घरीच तयार करतो आम्ही. इकडे मामींची तयारी चालू होती आणि मामन त्यांनी पण टेरेसवर शेडचं काम चालू होतं अजून, तर पूर्ण झाले होतं मला दाखवेल. तरी काही वायरी वगैरे पडलेल्या होत्या, मग मी काही बाहेर जाऊ शकली नाही. वरती शेडचं काम चालू आहे, मिरच्या वगैरे चालतात ना, मग वरती सगळं काही करणार आहे. पाण्या पावसाचं घरामध्ये खूप सारा पसारा होता. हे काय पर्स तुझी माझ्याकडे बटन नाही त्याला आपल्यासारखं.
बटन नाही का?
आता पुरणाच्या पोळ्या वगैरे झाल्या होत्या आणि ज्यांना सुवासिनी म्हणून बोलवलं होतं ना त्या सगळ्या काही बायका आल्या होत्या. तर आता मामी ते नैवेद्य वगैरे तयार म्हणजे ताटं वगैरे तयार करत होते. आणि इकडे मी छान मस्त छोटीशी रांगोळी काढली. त्यानंतर मामींचं चालू होतं ताटं भरण्याचं काम, मामी भजे वगैरे तळत होत्या. तर मीही मामींना थोडेसे ताटं वगैरे तयार करू लागली आणि मावशीन तेही आलेले होत्या. आणि म्हणजे स्वयंपाक, सुवासिनीचा स्वयंपाक म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक आणि नैवेद्याला म्हणजे मेथीची भाजी ही लागते. आणि आता आखाड महिना चालू आहे ना, त्यामुळे गोडपुरी. तर असा काही स्वयंपाक होता, म्हणजे सार, भात, भजे, कुरडई, खीर वगैरे हे देवीला आहे ते प्रिय वस्तू.
बोला ना, आरती करते ना मग ते अर्चना.
हा, आईला आवाज द्या होत्या तुम्ही.
ताटगार होणार नाही ना ते.
मामी आले आणि नेहमीप्रमाणे भजी तळण्याचं काम करते.
भजे तळते बाई मी, नेहमीचं काम, माझ्या माझ्या वाटेचं काम करून घेते बाई मी,
हो
बरोबर की नाही?
मग.
छान मस्त गरमागरम भजे करत आहे.
अगं या बायांना ताट नंतर वाढ, पहिले आरती करून घ्या कारण.
हां, आरती करायची ना मग आम्ही पहिले.
ठीक आहे, आरतीची तयारी करते.
चला मग. विघ्नाची निर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्व वाजव ना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय रत्न खचित पराजित गौरी चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभा.
थोडा वेळ तिला पण दे. कृष्ण हरे हरे. ती माता की जय.
माता की जय, कुलस्वामिनी माता की जय. हर हर पार्वती पदे महादेव.
बाईकडून सुरुवात.
थांबा आता सगळ्या जणी अशा उभ्या राहा, किती जणी
मोठे. आता बसल्या बसल्या ना मग.
आता असं कसं काय जेवायचंय तुम्हाला, नका ना पडू.
आता जाऊ द्या बाई, तर पाया दगडा पाया पडतात तुम्ही. हा ना.
थांब, उभी राह, उभी राह.
बरं, दोघींचे सारखेच फ्रॉक आले.
मग दोघी सेम सेम घालते.
बे हळद डोळ्यात जाईल.
पाया केले पा, पाय केले पा, पाय पडायसाठी तेव्हा. हा, आता पडा पाय, आता पडा पाय.
यो बाया, यो बाया, या आता पाहिला का पोरी?
आशीर्वाद द्या ना आजीला.
अरे आजीला आशीर्वाद दे, असा आशीर्वाद दे.
वैष्णव माता आहे त्या, कोणाला भेटणार आहे?
5 मिनिटं, 5 मिनिटं.
नाही
शिकरण आणि खीर नाही आवडत.
आज तुम्ही
तर आता ताटं वगैरे सगळं काही तयार होतं. तर इथे सगळ्यांच्या समोर ताट वगैरे ठेवलं, रांगोळी वगैरे सगळं काही काढलेलं होतं, वाटी धूप लावलेलं होता, कापूर वगैरे सगळं काही एका साईडला. आणि मामीने सगळ्यांना हळदी कुंकू लावलं. त्यानंतर आजीने सगळ्यांची ओटी भरली आणि ओटी भरण्यामध्ये एक नारळ, पीस, बांगड्या, हळदी कुंकू असं काही असतं. आणि त्यानंतर एक फळ, गजरा हे दिलं जातं. तर ओटी भरण्याचं नारळ, पीस सगळं काही बॅगींमध्ये पॅक केलेलं होतं मामींनी. आणि त्यानंतर गजरे वगैरे आम्हाला दिले, आम्ही सगळ्यांनी लावले. तर असा आपला सुहासिनींचा कार्यक्रम. तर कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. तू कधी आली? मी पाहिलं तेव्हा आली. लाल लाल झालं का? झालं का?
हिला पाणी कुठे केलं? तिथून पाणी काढून द्या.
तर आमचे जेवणं झाले, पान वगैरे खाल्लं आणि खूप म्हणजे पान खाल्ल्यानंतर लाल लाल होतं ना, तर मला तर पान खूप आवडतं. मम्मीला उपवास होता, मम्मी फराळाचं करत होती, वहिनी आल्या, संध्या मावशीही आली आणि आता तेही जेवायला बसले. तर आजी पण बाकी होती, मामीही बाकी होत्या. आणि बघा हा शू परत पुन्हा <laughs> जेवायला बसलेला आहे. तर आता हे सगळे काही हॉलमध्येच आहे ना, सगळं समोर घेऊन जेवायला बसले. सौरभ भाऊही नंतर आला, त्याचंही जेवण झालं.
बाकी जायचंय.
Bye bye.
Bye bye.
हा. आता सगळ्यांचे जेवण वगैरे सगळं काय झालं होतं, आम्ही सगळे निवांत बसलो होतो. तर आईही होत्या, कारण आता काम वगैरे काही नव्हतं घरी, तर इथेच थांबलो बराच वेळ. आमच्या सगळ्यांच्या गप्पा झाल्या. नंतर 4 वाजले, मामींनी सगळ्यांसाठी मस्तपैकी चहा ठेवला.
अहो घ्या. सौरभला आणि साक्षीला स्पेशल होऊन राहिला. सोना.
चहा घेतोय आता. किती वाजले? 4 वाजले.
पादे, चल, पादे मग.
बाय बाय मावशी.
बाय.
तर टेरेसवर आलोय आता आम्ही. म्हटलं चला शेड बघून येऊन तुमच्यासोबतही शेअर करू. तर अजून काम बाकीच होतं, अजून काम चालूच होतं, पण जेवढे पत्रे टाकले तेवढं म्हणजे एवढं पूर्ण टेरेसवर शेड टाकून घेतलेले, कारण आता मामा त्यांचे मिरच्या वगैरेचा ऑर्डर चालू आहे. तर खुरसणीची, शेंगदाण्याची, तिळाची मिरची हे सगळं काही मामीन ते ना तुमच्यापर्यंत पोहोचवतात. तर त्यासाठी वरती टेरेसवर ना, कारण ऑर्डर जास्त असल्या की खाली खूप सारा पसारा होऊन जातो हॉलमध्ये. तर मामीन त्यांनी सगळं काही वरती शेड वगैरे टाकले. आता मिरच्या वगैरे सगळे काही म्हणजे मिरच्याही वाळवावं लागतात, तर पावसाचं तर म्हणजे असं सेफ राहतील. तर असं काही सगळं काही टेरेसवर करून ठेवलं आहे मामान त्यांनी. खालचा पसारा सगळं काय आता वरती आणायचा. आणि खरंच खूप छान असा मस्त आहे ना व्ह्यू होता. तर टेरेसवर खूप भारी दिसतं हे बघा. तर पूर्ण असे गल्लीमध्ये, गल्लीत घर आहे मामाचं आणि इकडे घरामागे झाड आहे, मुंजाबाबाचं स्थान आहे. तर
नका देऊ.
म्हणूनच तू थांब.
आजी सगळ्यांना पान तयार करून देते परत.
आता लहान पोरांना पान नाही देऊ.
सई खाईल का ग?
नाही नाही,
आई स्वच्छ पान घ्या, एकदम चांगलं.
मला दे मला. काय चाललंय तुझं?
मला दे ना.
अर्शू बारीक
छान मस्त मामाच्या घरी ना सुहासिनीचा कार्यक्रम झाला आणि आता सगळे गेले.
अहो त्याचं आता नुसती बडीशेप द्या ना.
लोणावळ्याची मावशी, मम्मी आहे बसलेल्या.
आई त्याच्यात दोन तीनच दाणे होते.
थोडा वेळ गप्पा मारतो. सौरभ भाऊ जया मावशीला सोडवायला गेलाय, वहिनी पण गेलेल्या आहे.
नाही नाही, मी थोडी हातोरी बाईला दिली.
आता मी पण निघाले.
अहो मी थोडी हातोरी घेणार
तर कसं वाटलं व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा.
बाई किती होत्या हो त्याच्यात?
बरोबर ती या पैसे बसत त्या खात मध्ये म्हणतोय.
ए नाही हो, मी नाही म्हटले.
बाय संध्या मावशी, बाय बाय.
बस ना, जाऊ ना आता.
नको, येते मी.
ओ प्रियांका थांबा ना, संध्याकाळी जेवण करून जा.
आलेच जेवायला, परत येते.
का बरं?
घरी आले आणि घरी आल्यानंतर आळूच्या वड्या वगैरे लावून दिल्या. तर रेसिपी काही तुम्हाला शेअर नाही केली, कारण मागे तुमच्यासोबत रेसिपी शेअर केलेलीच आहे मी. आणि मस्त ते काय आता फ्राय वगैरे करून घेते. त्यानंतर आपला स्वयंपाक. आजचा असा पूर्ण दिवस गेला, कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चहा वगैरे झालाय आणि आता छान मस्त आळूच्या वड्या तळते. ए ते नारळ आहे बाळा, ते कशाला पाहिजे तुला, ते नको घेऊस. आणि आता छान मस्त आळूच्या वड्या फ्राय करते मस्त तेलामध्ये आणि खूप छान अशा क्रिप्सी होतात. यावेळेस काही तुम्हाला रेसिपी शेअर नाही केली, कारण मागच्या व्हिडिओमध्ये आहे, तर सगळी डिटेलमध्ये तुम्हाला रेसिपी शेअर केलेली आहे. तर तव्यावरती मग अशीच ना म्हणजे अर्धा एक तास मी ठेवल्या होत्या आणि छान मस्त त्या वाफले गेले आणि आता त्याचे कट वगैरे केले आणि आता लगेच फ्राय करून घेते, कारण मी एक दिवस रात्रभर ठेवते, पण उद्या आहे एकादस. एकादस असल्यामुळे उद्या काही खाता येणार नाही. आणि मी म्हटले आजच तळून घेऊ, आजच संपून घेऊन, आणि जास्त दिवस पाणी ठेवलं तेही खराब होतात. तर नाही एक वेगळी रेसिपी करायची होती, पण मामाच्या घरी गेली, वेळ झाला, त्यामुळे आज काही रेसिपी तुमच्यासोबत शेअर नाही केली.
तर चला आता स्वयंपाक वगैरे करायचा आहे, भात वगैरे टाकला गेला आहे आणि आज मस्तपैकी पिठलं भात पोळ्या असा मेनू आहे. तर चला इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.